चंद्र बघा कसा दिसतोय.
तो तिकडं तो तिकडं तो तिकडं वर यायला लागला.
वर यायला ना आता एवढं वर आला. रात्रीचा व्ह्यू बघू शकता.
टक.
हा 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 रात्रीचं गाव झोपले बघा सगळं. हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बाजारवरून आले आणि जेवणाचा काही मूड नव्हता, मला जास्त भूक नव्हती. आणि तुमच्या दाजींना सकाळच्या चपात्या आणि वांग्याची भाजी आणि दूध होतं, तर दाजी म्हटले मी तेच खातो, तर दाजींनी खाल्लं. चिवताईने आज आमचा बाजार दिवस आहे त्याच्यामुळं भेळ खाल्ली, तिला काही भूक नव्हती. आणि ओमचा पण मूड नव्हता जेवणाचा. तर बघा आत्ता रात्रीचे वाजलेले आहे दहा वाजून राईट एक मिनटं झालेला आहे. आणि आत्ता तुमचे दाजी पेत आहेत चहा.
चहा.
त्याचं कारण असं झालं की मला अचानक भूक लागल्यासारखं झालं. आणि बघा मध्यंतरी माझी तब्येत खराब होती. मी म्हटलं तुम्हाला की मला कणकणी वगैरे आलेलं सारखं जाणवत होतं. तर का इथं आलेलं आहे मला जर, याला जर म्हणतात, आता कोण काय काय म्हणते मला नाही माहिती. आणि आमच्या इकडं प्रचंड थंडी आहे सध्या. आणि आमच्या मायलेकराचा दोघांचा मूड अचानक चेंज झाला आणि थोडासा कानामध्ये मळ झाला होता म्हणून थोडंसं टोकरलं तर कान लागलाय दुखायला. आता काय सांगू, एकाएकी सगळं डोकं वगैरे दुखायला लागलं आणि कान पण दुखायला लागला. दाजी येताना मला म्हणत होते ते काच लाव गाडीची, काच लाव, मी काय लावली नाही. आता दाजी असं म्हणतात कानामध्ये हवा गेली म्हणून कान दुखायला लागलाय. तर मी केलेला आहे आता चहा आणि आमचा मायलेकरांचा प्लॅनिंग झालेला आहे ब्रेड खायचा आता दहा वाजता. तर आम्ही खाणार आहे ब्रेड. तुम्ही म्हणता ना आता ब्रेड खाल्ल्यावर लगेच झोपणार का, तर नाही. याच्यानंतर आम्हाला काढायची आहे
मटकी.
मटकी, <laughs> भिजत टाकलेली आहे सकाळी, ती काढायची. आता थोडंसं आमचं थंडीच्या दिवसामध्ये मटकी भिजायचा टायमिंग वेगळा असतो, उन्हाळ्यामध्ये वेगळा असतो, पावसाळ्यामध्ये वेगळा असतो, असं तीन स्टेप असतात. तसं असं जशी थंडीचं प्रमाण वाढलं की मटकी आम्ही सकाळची भिजत टाकतो, ज्यावेळेस उन्हाळा असतो त्यावेळेस रात्रीची टाकतो. तर चला आता ह्याच्यानंतर चहा ब्रेड खाऊन आम्हाला मटकी काढायची आहे. तर थंडी इतकी वाजती आणि खूप दिवसात ना मी जर्किंग घातलेलं आहे. आणि बघा हे पिल्लू आमचं किती नखरा करते, चल म्हणते झोपले. इकडे चिवताई पाठीमागं झोपली. तुम्ही म्हणता पूनमताई किती आळशी सगळ्या घरात पसारा. आणि सकाळी कपडे धुवून ठेवली होती तर चिवताईने ओमने आणून इथं ठेवल्या, त्याच्या गाड्या घालायच्यात. आता खूप कंटाळा आलाय, उद्या सकाळी करेल मी ते.
कुठे होते मला ते काढायचं.
काय नको नको कान दुखतोय, मी केली चुकी, तुम्ही नका करू आता दाजींना.
नाही नाही माझं
नको नको माझा एक तर ना आता काय सांगू, निमे पंक्चर झाली मी. उठ बा, चल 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 चल, ब्रेड गरम केलेत, लय आवडतं बाबा.
माझं नको कर. मी नाही एवढं
चल चल चल, उठ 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 मग उठ, मी जा जागी राहणार आहे अजून.
थोडं दे मला.
ए चिंगुलू मुंगुलू चल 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 चल. हम्म <laughs> आणि इकडे बघा झोपली चिवताई.
दे ना मला, दे ना थोडं.
हा ए उठ बाई, बघा ही आमची सोंगाडी बाई, लय सोंग गीती. चल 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 चल, तू म्हणला ना कर चहा, मग मी केला का नाही? चल उठ उठ ग माझी बाबडी, बस कर गे बसायला चल. आणि तिकडे बाजारात नाही आणताना आणली कोथिंबीर वगैरे, ह्या बाजारच्या पिशव्या, तिथं टोमॅटो वगैरे सफरचंद ठेवले वाटतं आहे ना. आणि इथे मस्तपैकी रात्रीच्या दहा वाजता चहा आणि इकडे तव्यात ब्रेड गरम केलेले आहेत गावरान तूप लावून. तर चला <laughs> या तुम्ही पण खायला. रात्रीच्या दहा वाजता चाललंय आमचा माईलेकराचं नाटक हे. तर आवडतं होमला मला पण थोडंसं चेंज, आपल्या पोटाला पण थोडासा आराम. तर चला आता चहा गळून घेतलेला आहे आणि आमच्या पिलेला दिलं ब्रेड आणि ते खा, लय आवडतं ना बाबूला. आ आणि मी बाबूसाठी वेळ काढत असती. <laughs> झोप आली ग माझ्या बाईला. आणि तुम्हाला खरं सांगू का, शेवटी मी पण माणूस आहे, मला पण खूप कंटाळा येतो कधीतरी. असं वाटतं चिवताई पटकन मोठी व्हायला पाहिजे कधीतरी, मला पण ती हातचं आहे तर खायला भेटायला पाहिजेत. पण चला जाऊ द्या, होईल तेव्हा माझ्यासाठी नक्की करेल. थंडी वाजते म्हणून थोडासा दरवाजा लावते, खूप थंडी वाजते, प्रचंड थंडी वाजते. तुमच्याकडे आहे का थंडी? तर चला म्हटलं तुमच्याशी हा ब्लॉग शेअर करावा थोडासा. आमचं रात्रीचं काय काय नाटक चाललंय माय लेकराचं, मला पण घेऊ दे आता बस कर बसायला, आहे का नाही? तर चला बाय बाय सगळ्यांना. <laughs> मटकी काढणार याच्यानंतर लई थंडी वाजती. आणि तुमच्या दाजींना मी म्हणते माझा कान दुखायला लागला, तुम्ही काही टुकरू नका कान. तर दाजींना लई हाऊस आली, लागल्या टोकरायला. चला मटकी भिजली का बघू ना.
हम्म, जायचे.
आता मी आणि दाजी आलेलो आहे बाहेर. तर किती मटकी भिजली हे आम्हाला आता चेक करायचं आहे. होय, कसं काय चेक करायचं आता बघूया.
हम्म.
हात घालायची तर ताकद नाही बाबा. उडू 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 चेक करा की धरा. हो गया, बघा तरी बघा कशी दिसती, सुपर डुपर दिसते का?
मी केली केली भिजली.
तर भिजली वगैरे वाटती मला पण. तर दाजी आता धुत्यात आहे मटकी. तर याच्यानंतर ना मटकी काढायची. इकडे बघा <laughs> डोळे तर लय लाल दिसतील.
हम्म.
थंडी वाजती का?
झोप आली आता.
आणि तिकडे बघा असा चंद्र असा निघालेला आहे.
थंडी वाजते, झोप आली या.
हे रात्रीचा व्ह्यू बघा. नाव ऐकू आलं का तुम्हाला? तर बघा चंद्र, चंद्र आहे साक्षीला. रड रड दिसते राव. बाहेरून आपलं घर कसं दिसतंय, लाईट बघा. आणि इकडं आमच्याकडे बहुतेक जागरण गोंधळ आहे काय कोणाचं, का लग्नाचा कार्यक्रम आहे?
लग्नाचा कार्यक्रम.
जरा इकडं तोंड करा की मला फिरवायला होतंय का? झाली का नाही धुवून?
कुड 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 कुड. तर चला, दाजींनी मला आता आणायला लावले, फळी आणायला लावली. तर गाडीला मग दिसते, चंद्र पण लांबच दिसतोय. तर चला आता गाडीमधली. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवायची. आमच्या दाजींनी बघा कोणाचं नाव टाकलंय गाडीच्या पाठीमाग, लाडाची मेवणी सुरेखा. आणि इकडं आहे आपली कॅरेक्टर, त्याच्यातच आहे का? बघा इकडे गुलाबाची पल्लीकडच्या साईडनी गुलाबाची फुलं बिलं, झाडांना सुद्धा थंडी वाजत असत. आणि आपली तुळस. आता इथं आहे फळी. तर कोथिंबीर आणली आता ना बाजारात. भिजवायची कधी मग ही फळी तर नाही दिसत आहे. मटकी काढून झालेली आहे आपली. लईच थंडी वाजती राव. आता मोटर बंद करते. खतरनाक थंडी वाजती, खतरनाक. इतकं थंडी वाजते. मी तर पाय भिजून नाही दिले अजिबात. म्हटलं लई थंडी वाजतीये. तर चला, आमचं पिलू झोपलंय का? पिलू झोपलं का? ए पिलिया. आणि बघा स्वामींची वात अजून चालली या. दाजी वात लावताना अशी लावता, सकाळी जर लावली ना तर संध्याकाळी पाच ते सहा वाजेपर्यंत वात राहती. आणि बाजारवरून आले, हातपाय तोंड धुतलं, दिव दिवाबत्ती केली की ती अशी राहती. रात्री एक दोन वाजताच, म्हणजे दोन वाजेपर्यंत चालू राहते. तर हा व्हिडिओ इथं संपवते. सगळ्यांना बाय बाय.